चलो सर्वांना गुड इव्हनिंग. मी चैतन्य रणपिसे सर तुम्हा सर्वांचं सनराईज अकॅडमी सातारा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आज तुम्हाला समजलेला आहे की तुमची एक्झाम ही एका महिन्यावर आलेली आहे. तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात उद्यापासून होते या सव्वीस एप्रिल पासून आणि शेवटची फॉर्म भरायची तारीख तुमची या ठिकाणी दहा मे असेल आणि त्याच्यानंतर लगेच तुमची एक्झाम पंचवीस जूनला सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजेच एक्झाम तुमच्या आलेल्या आहेत, तारखा तुमच्या डिक्लेअर झालेल्या आहेत. आता तुम्हाला फक्त आणि फक्त अभ्यासाचं प्रॉपर प्लॅनिंग करायचं आहे. मग असं अभ्यासाचं प्रॉपर प्लॅनिंग मी तुम्हाला संध्याकाळी एक दहा वाजता लेक्चर घेणार आहे. त्या स्ट्रक्चरनुसार जर अभ्यास केला तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येईल, मार्क तुम्हाला जास्तीत जास्त पडतील. मी तुम्हाला सांगतो एकशे चाळीस ते दीडशेच्या दरम्यान तुम्हाला मार्क पडतील जर तुम्हाला जसं सांगितलं तसं केलं तर. जो घटक आपल्याला सोपा आहे, मार्क देणार आहे, तो आपण एकदम घट्ट पकडायचा, अजिबात सोडायचा नाही. रात्री दहा वाजता तुम्हाला डिटेल सांगेन. या ठिकाणी आज तुम्हाला बघा एक आनंदाची बातमी आहे आणि तुम्हाला वाटत होतं एक्झाम होईल ना होईल, होईल ना होईल, कधी होईल. आता तुमचे धाबे दणाणले असतील, परंतु कसलीही चिंता करायची नाही. जो शेवटच्या वेळी प्रॉपर प्लॅनिंग करतो त्याचा शंभर टक्के रिझल्ट येतो. तुम्ही इतर दिवस काय केलं याच्यापेक्षा ह्या परीक्षेच्या उरलेल्या कालखंडात आपल्याला काय काय करता येईल आणि आपला रिझल्ट काढता येईल हे ज्याला जमलं तो खऱ्या अर्थानं किंग मेकर झाला. जो जिता वही सिकंदर झाला. मग तुम्हाला जे जे सांगतो त्या त्या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि सर्वात महत्वाचं, रात्री दहा वाजता जे तुमचं अतिशय महत्वाचं लेक्चर असणार आहे, जे तुम्हाला स्ट्रक्चर सांगणार आहे त्यानुसार तुम्ही शंभर टक्के अभ्यास करा. तुमचा सोपा घटक कोणता, मध्यम घटक कोणता, जास्त अवघड कोणता, ह्या सगळ्याच्या सगळ्या घटकांचं तुम्हाला डिटेल विश्लेषण दिलं जाईल आणि तुमचं अभ्यास किती आहे त्यानुसार तुम्हाला कोणत्या घटकाला कसं फोकस करायचं आहे हे तुम्हाला रात्री दहा वाजता सांगितलं जाईल. या ठिकाणी तुम्हाला बघा सव्वीस एप्रिल ते दहा मे परीक्षेचा फॉर्म भरायला सुरुवात होती. दहा मे शेवटची तारीख असेल तुमची. सर्वांनी फॉर्म भरून घ्या. लगेच भरायला उद्यापासून सुरुवात केली नाही तरी चालेल, एक चार पाच दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. मी म्हणतोय एक तारखेला केली तरी चालेल, काही अडचण येणार नाही. दहा मे शेवटची तारीख आहे, एक मेला तुम्ही सुरुवात करा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचा जी आर आहे आणि त्या जी आर नुसार तुमच्या एक्झामच्या फॉर्म भरण्याच्या तारखा, एक्झाम होण्याची तारीख हे सगळ्याच्या सगळं पूर्णपणे डिटेल डिक्लेअर झालेलं आहे. ते या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून हे डिक्लेअर झालेलं आहे आणि त्यांनी मग या ठिकाणी डिटेल आपल्याला माहिती दिली आहे. यामध्ये तपशील दिलेला आहे तुम्हाला आणि विहित कालावधी म्हणजे एक्झाम कोणती कधी होईल असं दिलेलं आहे तुम्हाला. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक दिलेली आहे या ठिकाणी I B P S. आता परीक्षा तुमची कोण घेणार कोण घेणार याच्यावर लय चर्चा चालू होती. आता तुमचा फॉर्मच I B P S या वेबसाईटवर भरून होणार आहे I B P एसच्या.
त्याच्यामुळे तुमची एक्झाम हे आयबीपीएसच घेणार आहे, डिक्लेअरच झालेला आहे. या ठिकाणी दिलंय का नाही, I B P S online dot I B P S dot in he website दिली, म्हणजे एक्झाम तुमची आयबीपीएस घेणार आहे, हे कम्प्लीट आहे, हे डिक्लेअर आहे. आणि त्यांनी सिलेबस डिटेल दिलाय सगळा. तुम्हाला मी संध्याकाळी दहा वाजता जे लेक्चर घेणार आहे ते कोणीच बुडवू नका, जे तुमच्या शंभर टक्के जीवनाला कलाटणी देणार असेल, शंभर टक्के फायदा होणार असेल तुम्हाला. चलो आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज आयबीपीएस ची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी दिलाय त्यांनी सव्वीस चार, म्हणजे उद्यापासून, उद्यापासून म्हणजेच आज रात्री बारा नंतर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. पण लगेच फॉर्म भरू नका, एक मे पासून फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करा. काही अडचणी तांत्रिक अडथळे असतील ते तुम्हाला डिटेल व्यवस्थित सांगितले जातील, पण एक मे पासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. म्हणजे बराच एक दोन तीन मे ला फॉर्म सगळ्यांनी भरून टाका, अजिबात कोणी सोडू नका. ही सुवर्ण संधी असेल तुमच्यासाठी. आणि शेवटची तारीख परत एकदा सांगतो, दहा मे आहे, त्याची वाट बघत बसू नका. पाच मेच्या अगोदरच सर्वांनी फॉर्म भरून घ्या. पाच मेच्या अगोदर सर्वांनी फॉर्म भरून घ्या, हेच तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगावायचं आहे. त्यानंतर ना ऑनलाईन परीक्षेचे विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक किती, ऑनलाईन परीक्षा फी तुम्ही कधीपर्यंत भरू शकता, तर शेवटची तारीख आहे दहा मे. तुम्ही आज जर उद्या जरी फॉर्म भरला तरी दहा मे पर्यंत पेमेंट करू शकता, पण पेमेंटची पण डोक्याला किटकिट ठेवू नका. पाच मेच्या आतच सगळा कार्यक्रम करा, लक्षात ठेवा जे जे सांगतोय ते. आणि टाइम पण दिलंय रात्री तुम्हाला तेवीस एकोणसाठ म्हणजेच रात्री बाराच्या आत. त्यानंतर ना प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी, प्रवेशपत्र परीक्षेच्या अगोदर सात दिवस येईल तुम्हाला. किती दिवस? सात दिवस येईल. परीक्षेचं जे काही हॉल तिकीट असणार आहे ते तुम्हाला परीक्षेच्या अगोदर सात दिवस येईल. मग तुमची परीक्षा जी होणार आहे त्याचा कालावधी दिला या ठिकाणी त्यांनी, चोवीस मे पासून परीक्षा तुमची सुरू होणार आहे. ऑनलाईन परीक्षेच्या दिनांक त्यांनी दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला रात्री दहा वाजता एवढं जबरदस्त प्रॉपर प्लॅनिंग करून देतो, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा, रिझल्ट तुमचा शंभर टक्के येणार. आपला शब्द आहे. तुमचा अभ्यास कसा आहे त्यानुसार तुम्हाला प्रत्येकाला सांगेल, त्यानुसार तुम्ही अभ्यासाचं तुमचं शेड्यूल बनवा, चांगला अभ्यास करा. स्वतःचा वेळ हा स्वतःसाठीच नव्हे तर स्वतःच्या अभ्यासासाठी खर्च करा, रिझल्ट तुमचा शंभर टक्के येईल. त्यानंतर बघा ऑनलाईन परीक्षेच्या दिनांक दिले तुम्हाला, चोवीस मे पासून परीक्षेला सुरुवात होते आणि शेवटची म्हणजे पेपर असणार आहे ती तारीख दिली त्यांनी पाच जूनची, म्हणजेच चोवीस मे पासून पेपर तुमचा सुरू होतोय, तो कालावधी आहे पाच जून पर्यंतचा, लक्षात ठेवा. म्हणजेच तुमचे हे जे पेपर आहेत ते एक सहा पाच अकरा दिवस दहा अकरा दिवस चालणार आहेत, लक्षात ठेवा. मग तुम्हाला हे पण सांगेल मी, अगोदर पेपर झाल्यानंतर ना बरीच माहिती आपल्याला बाहेर मिळत असते आणि त्यानुसार आपण अभ्यासामध्ये पण थोडं बदल करू. पण अगोदर त्यांनी जसं दिलंय तसा कार्यक्रम आपण सुरू करू. कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, जसं सांगतोय तसं करा.
ओके, निगेटिव्ह मार्किंग आहे का, हे सगळंच्या सगळं डिटेल तुम्हाला सांगेल मी, काळजीच करू नका. संध्याकाळी आपलं दहा वाजता युट्यूबला लेक्चर असेल, तुमच्या प्रश्नांवर चर्चा होईल. त्याचबरोबर परीक्षेसाठी तुम्हाला आवश्यक असणारं मटेरियल असेल, ह्या शेवटच्या टप्प्यात कोणतं यूज करायचं, कोणतं वापरायचं, त्याचबरोबर तुमचं शेड्यूल कसं असावं दररोजचं अभ्यासाचं, हे डिटेल सगळं तुम्हाला सांगितलं जाईल, काळजी करू नका तुम्ही. आता परीक्षेसाठी तुम्हाला कालावधी किती राहतोय, तर आजच्या दिवसापासून विचार केला तर एक महिना सापडतोय आपल्याला. किती? एक महिना सापडतोय. मग ह्या एक महिन्यात आपलं अभ्यासाचं शेड्यूल कसं असावं, काय असावं, हे डिटेल तुम्हाला रात्री सांगेन मी. चलो जाऊ पुढे आपण. पुढे जाऊन तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे बघा, डिटेल सगळीच्या सगळी, हे तुम्हाला संध्याकाळी सांगेन. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम सगळ्याच्या सगळा दिलेला आहे, कोणकोणत्या भाषेमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता, काय करू शकता, हे सुद्धा डिटेल दिलेलं आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे तुम्हाला संपूर्ण सिलेबसच दिलाय, काळजीच करू नका. अभियोग्यतामध्ये काय येतंय, बुद्धिमत्तामध्ये काय येतंय या, हे तुम्हाला डिटेल दिलेलं आहे. तुमचा पेपर किती वेळाचा असेल हे पण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. डिटेल सगळी माहिती तुम्हाला रात्री दहा वाजताच्या युट्यूबच्या लेक्चरला भेटून जाईल, ज्या माध्यमातून तुमचा शंभर टक्के अभ्यास होईल, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. याच्यानंतर ना सदर परीक्षा दोनशे गुणांची राहील असं सांगितलेलं आहे. अभियोग्यतेसाठी साठ टक्के म्हणजे एकशे वीस गुण असतील, तर बुद्धिमत्तेसाठी चाळीस टक्के म्हणजेच ऐंशी गुणच म्हणतोय प्रश्न असतील आणि तेवढेच गुण पण असतील, काय अडचण नाही येणार. एकूण तुम्हाला सांगितलंय दोनशे प्रश्न, दोनशे गुण, आणि तुम्हाला मी सांगतोय एकशे चाळीस प्लस तुम्हाला मार्क कसे पाडता येतील याबाबतचं प्रॉपर शेड्यूल, प्रॉपर लेक्चर रात्री दहा वाजता असेल, ते लेक्चर तुम्ही आवर्जून बघा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. एक महिना आपल्याला आजच्या दिवसापासून सापडतोय परीक्षेसाठी. ह्या सुवर्ण संधीचा शंभर टक्के सांगतो, महाराष्ट्रातील ज्यांचं ज्यांचं डीएड झालं या आणि टीईटी किंवा सीटीईटी पास आहेत किंवा सीटीईटी टीईटी पास नसू द्या पण बीएड झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे, अशा सर्वांना ही एक्झाम देता येते. त्याच्यामुळं अजिबात कुणी कुणी सुद्धा ढिलं पडू नका, चांगला अभ्यास करा आणि सर्वांनी फॉर्म भरा. ठीक आहे, अजून काही शंका असतील तर रात्री आपलं लेक्चर आहेच. तत्पूर्वी आपली एक टेटची बॅच आहे बघा, जी दोन हजार रुपयांची होती, पण त्याच्यावर डिस्काउंट आहे फक्त एक हजार रुपयामध्ये पन्नास टक्के आपण डिस्काउंट दिलेला आहे. यामध्ये दररोज लेक्चर असे असतात आणि यामध्ये अजून एक लेक्चर ऍड होईल, ते म्हणजे तुमचं मानसशास्त्राचं, मानसशास्त्र विषयाचे लेक्चर तुमचं त्यामध्ये ऍड होऊन जाईल. हे मानसशास्त्र विषयाचे लेक्चर, त्याचं शेड्यूल तुम्हाला ऍपमध्ये बॅचमध्ये सांगितलं जाईल. पण सकाळी नऊला, दुपारी सव्वा तीन, सायंकाळी साडेसहा, रात्री नऊ अशी ही चार लेक्चर फिक्स त्या टायमिंगलाच होतात. हे तुमचं मानसशास्त्राचं एक शेड्यूल, एक लेक्चर नवीन ऍड होईल, त्याचं टाइम टेबल उद्यापासून सुरुवातीपासून मुळातून तुमचा मानसशास्त्र हा विषय होईल. त्याच्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, बिनधास्त राहा, चांगला अभ्यास करा. ही आपली फॅकल्टी आहे, महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोक आहेत. या ठिकाणी.
प्राचार्य सचिन पाटील सर आहेत, मानसशास्त्र बेसिक झिरो टू हिरो एकदम मुळातून घेतात आणि तुमचा विषय एक नंबर करतात. प्रश्नांच्या माध्यमातून पण तुम्हाला मार्क जास्तीत जास्त मिळवून देतात. हणमंत सर आहेत जे गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय घेत आहेत. वैभव रणपिसे सर आहेत बघा इंग्रजी विषय आणि त्याचबरोबर बुद्धिमत्तातील अतिशय महत्वाचे टॉपिक आहेत ज्यांना वेटेज जास्त आहे असे सगळेच्या सगळे विषय घेतात. त्यानंतर मी आहे तुम्हाला जी के जी एस विषय, ठीक आहे. त्यानंतर मॅडम आहेत प्रियांका मॅडम, मराठी विषय जबरदस्त, एक सुद्धा सिंगल मार्क जाणार नाही तुमचा आणि ऑल ओव्हर सगळ्याच्या सगळ्या विषयांचं प्रश्न जे आपल्याला बेसिक टू ऍडव्हान्स असतात परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे ते या ठिकाणी अबू सर घेणार आहे. त्याच्यामुळे कसलीही चिंता करू नका, जबरदस्त तुमचा रिझल्ट जे जे सांगतोय ते ते करा, शंभर टक्के फायदा होऊन जाईल. त्याच्यानंतर ना आपली एक टेटची टेट एक्झामसाठीची टेस्ट सिरीज लॉन्च झालेली आहे. ही टेस्ट सिरीज तुम्हाला दहा मॉक टेस्ट सिरीज आहेत आणि दहा टेस्ट तुम्हाला पीडीएफ स्वरूपात विश्लेषणच्या आहेत. या फक्त आणि फक्त शंभर रुपये मध्ये वीस सराव पेपर आहेत. सराव प्रश्नांचा चांगला करा, जवळजवळ चार हजार प्रश्नांचा सराव तुमच्या शंभर रुपयांमध्ये होईल आणि तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही बॅच खरेदी केली असेल तर टेस्ट सिरीज खरेदी करू नका, बॅच मध्येच तुम्हाला टेस्ट सिरीज भेटून जाते, त्याच्यामुळं वेगळी अशी टेस्ट सिरीज कुठलीही खरेदी करू नका, तुम्हाला बॅच मध्येच टेस्ट सिरीज भेटेल आणि सेपरेट टेस्ट सिरीज लावायची असेल तर ती तुम्हाला शंभर रुपये मध्ये भेटेल. बॅच खरेदी करण्यासाठी डाउनलोड करा ऍप्लिकेशन सनराईज अकॅडमी सातारा, हा लोगो दिसेल तुम्हाला, ते रजिस्ट्रेशन करा आणि काही अडचण असल्यास ह्या नंबरला कॉल करा double eight double eight three double seven six two three किंवा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी ह्या नंबरला कॉल करा काही अडचण असल्यास, ठीक आहे. किंवा इथं तुम्हाला नंबर देतो बघा, ह्या नंबरला कॉल करा मला. चलो, तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, संध्याकाळी आपण त्या प्रश्नांवर जबरदस्त चर्चा करणारच आहोत. परंतु अजून जरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. एक्झाम आलेली आहे, आता तुम्ही गप बसायचं नाही, ढिलं पडायचं नाही, मोठ्या ताकदीनं अभ्यास करायचा. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं, परत अशी संधी येणार नाही. परीक्षा कधी होतील काय होतील काही माहित नाही आपल्याला भविष्यातलं, बरोबर. पण आलेल्या एक्झामचं खऱ्या अर्थानं आपण सोनं केलं पाहिजे, आलेल्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. त्यासाठीच हे आपलं एक शॉर्ट लेक्चर होतं. पण रात्री दहा वाजता जे लेक्चर आहे ते कुणीच बुडवू नका. रात्री दहा वाजताचं लेक्चर शंभर टक्के करा. तुम्हाला डिटेल सिलेबस प्रत्येक विषयाचा पॉईंट टू पॉईंट सांगितला जाईल आणि तुमचं अभ्यासाचं प्लॅनिंग कसं असावं ती पण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली जाईल. तुमच्याकडे एक महिना आहे तर एक महिन्याचं आपलं प्रॉपर प्लॅनिंग कसं असावं ही माहिती तुम्हाला डिटेल दिली जाईल. एक्झाम कधी आहे? येस स्वाती मॅडम, एक्झाम तुम्हाला सांगितली बघा. तुमची एक्झाम पंचवीस मे पासून सुरू होते. या कधीपासून? तर चोवीस मे पासून सुरू होते. चोवीस मे ते पाच जून या दरम्यान तुमची परीक्षा आहे. बघा, चोवीस मे ते पाच जून या दरम्यान तुमची परीक्षा आहे. एक महिना तुमच्याकडे आहे आणि या एका महिन्यात आपल्याला शंभर टक्के पोस्ट काढायचे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला डिटेल सगळी माहिती सांगतो संध्याकाळी रात्री दहा वाजताच्या लेक्चरला. तुमचं डीएड पाहिजे किंवा बीएड पाहिजे, आणि डीएड असेल तर तुम्ही टीईटी किंवा सीटीईटी पास पाहिजे, आणि बीएड असेल टीईटी किंवा सीटीईटी पण पास पाहिजे, आणि पास नसेल तर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्हाला ती एक्झाम देता येईल, काळजी करू नका. चलो.
हा एक्झाम कधी आहे ते सांगितलं स्वाती मॅडम. चलो व्हिडिओला लाईक करा जर व्हिडिओ आवडला असेल तर, आणि शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, उद्यापासून फॉर्म भरून घ्या. एक ते पाच मे दरम्यान फॉर्म भरा. तुम्हाला रात्री दहा वाजता अतिशय महत्वाची माहिती देणार आहे. रात्री दहाला कोणीही लेक्चर बुडवू नका, ऑनलाईन लेक्चर करा. तुमचे प्रश्न, शंका, काही अडचणी असू द्या, सगळ्याचे सगळे आपण डिटेल कव्हर करू. थांबूया आपण या ठिकाणी, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत. भेटूया आपण रात्री दहा वाजताच्या लेक्चरला शिक्षक भरतीसाठी, टेटसाठी. चलो.